नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या Pik vima 2025 बद्दल अनेक प्रश्न आता शेतकरी बांधव विचारत आहे. त्यात महत्त्वाचं म्हणजे 2025चा Pik vima हा नक्की शेतकरी बांधवांना केव्हा मिळणार, कोणकोणत्या पिकांसाठी मिळणार आणि पिक विमा यादी ही जाहीर झाली का, जर जाहीर झाली असेल तर ही यादी कशा पद्धतीने तपासता येते. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे हा जो Pik vima भेटणार आहे हा Pik vima कोणकोणत्या आधारे भेटणार आहे, हेक्टरी किती भेटणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या पिकांसाठी हा Pik vima भेटणार आहे, असे अनेक प्रश्न आता शेतकरी बांधव विचारत आहेत. तर या संपूर्ण शेतकरी बांधवांच्या प्रश्नांची उत्तरे, प्रश्नांची अपडेट्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून Pik vima 2025 बद्दल तुम्हाला जे काही प्रश्न पडलेले असतील त्यांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात अगोदर Pik vima यादी ही कशी तपासायची ते जाणून घेऊया. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, Pik vima नक्की शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार हे देखील आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, Pik vima यादी तपासण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईट म्हणजेच pmfby.government.in वरती जायचं आहे. त्यानंतर तिथे लाभार्थी यादी पहा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पोर्टलवर तुम्हाला बेनिफिशरी लिस्ट किंवा मग चेक your application status असा पर्याय दिसेल. त्यानंतर तुम्हाला तेथे माहिती भरायची आहे. या माहितीमध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका, गाव आणि अर्ज क्रमांक यांसारखे ॲप्लिकेशन नंबर तेथे भरावयाचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची अर्ज स्थिती म्हणजेच ॲप्लिकेशन स्टेटस आणि पीक विमा यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तुम्हाला तेथे दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जो Pik vima मिळणार आहे तरी हंगाम आणि पिकांनुसार यादी तेथे जाहीर होत असते. यामध्ये Pik vima यादी ही खरीप आणि रब्बी हंगामासाठी वेगवेगळी असते. यामध्ये सोयाबीन असेल, मका असेल, गहू असेल आणि कांदा असेल या पिकांचा समावेश असतो. आता यामध्ये पीक कापणी प्रयोगामध्ये विमा भरपाईसाठी खरीप 2025 मधील सोयाबीन, मका, मूग, उडीद या पिकांचे पीक कापणी प्रयोग हे पूर्ण झालेले आहेत आणि त्यावर भरपाई देखील अवलंबून आहे. आता शेतकरी मित्रांनो, राज्य आणि जिल्ह्यानुसार जे याद्या जाहीर होतात यामध्ये महाराष्ट्र कृषी विभागाच्या वेबसाईटवर krishi.maharashtra.government.in जिल्हा आणि पीक निहाय माहिती तुम्हाला तेथे मिळू शकते.
शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 17,500 रुपये विमा मिळणार असं सांगितलं होतं. परंतु पीक कापणी प्रयोगातून आलेले उत्पादन पाहता शेतकऱ्यांना एवढी भरपाई मिळण्याची शक्यता दिसत नाहीये. काही शेतकऱ्यांचे वैयक्तिक पातळीवरती मोठं नुकसान झालेलं असलं तरी यंदा वैयक्तिक पंचनामे हे झालेच नाहीत. मंडल पातळीवर पीक कापणी प्रयोग होऊन मंडल पातळीवरच नुकसानीची पातळीही ठरणार आहे. त्यानुसार पीक विमा देखील मिळणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिलेले पीक विमा भरपाईचे आश्वासन हे चुकीचं ठरताना आपल्याला पाहायला भेटतंय. शेतकरी मित्रांनो, आता कापूस असेल, तूर असेल यांचा पीक विमा नक्की कधी मिळणार? तर जानेवारीत सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी, मक्यासह इतर खरीप पिकांची विमा भरपाई ही 15 जानेवारीनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. मात्र कापूस आणि तुरीचे पीक कापणी प्रयोग अद्यापही सुरू आहेत. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये हे प्रयोग पूर्ण होतील. अपलोड करून विमा भरपाई निश्चित करण्यासाठी 1 ते 1.5 महिन्यांचा कालावधी लागत असतो. त्यामुळे मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये कापूस आणि तुरीची विमा भरपाई मिळेल अशी माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता विमा योजनेत बदल झाल्यामुळे यंदा कंपन्यांना विम्याचा हप्ता हा गेल्या वर्षीपेक्षा कमी मिळाला आहे. यंदा खरीप विम्यापोटी कंपन्यांना 2400 कोटी रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तर कंपन्यांना राज्याचा हिस्सा देण्यासाठी आर्थिक तरतूद आधीच करून ठेवण्यात आली. विमा भरपाईची रक्कम निश्चित झाल्यानंतर कंपन्यांना लगेच हप्ता देण्यात येईल असंही सूत्रांनी सांगितलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीपातील सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी, मका या पिकांचे कापणी प्रयोग पूर्ण झालेले असून त्याची माहिती राज्याच्या कृषी विभागाने केंद्राकडे पाठवली देखील आहे. तांत्रिक उत्पादकतेचीही माहिती दिली आहे. म्हणजेच खरीपातील पिकांच्या विमा भरपाईसाठी आवश्यक सर्व माहिती राज्याकडून केंद्राला देण्यात आली आहे. पुढील काही दिवसांत ही माहिती केंद्राच्या पोर्टलवर अपलोड करण्याचं काम पूर्ण होईल आणि शेतकऱ्यांना विमा भरपाईची रक्कम ही त्यांच्या बँक खात्यामध्ये लगेचच जमा करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत Pik vima 2025 हा 15 जानेवारीनंतर संपूर्ण पात्र शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर अशाच माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. येथे तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स पाहायला मिळत असतात. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद.